जिवंत नेत्यांना श्रद्धांजली, महाराष्ट्राच्या राजकारणात चाललंय तरी काय? नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. काँग्रेस सोडून भाजपामध्ये गेलेले ज्येष्ठ नेते यांच्यावर असलेला काँग्रेसचा राग वेगवेगळ्या पद्धतीनं व्यक्त होत आहे. काँग्रेस सोडून माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी भाजपामध्ये प्रवेश केल्यावर त्यांना लगेचच राज्यसभेची खासदारकी मिळाली. यासाठीच अट्टहास केला होता का, असे देखील विचारले गेले. मात्र वर्धा येथील काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी वेगळीच निषेधाची कृती केली. ती आता चांगलीच चर्चेत आली आहे. अशोक चव्हाण यांना काँग्रेस पक्षाने सगळे काही दिले, त्यानंतरही पक्ष अडचणीत असताना त्यांनी पक्ष सोडून भाजपात गेले. अर्थात हे महाराष्ट्राला देखील रुचले नाही. काँग्रेसमध्ये संताप व्यक्त होणे स्वाभाविक आहे, पण हा राग वेगळ्या पद्धतीनं व्यक्त झाला, त्यामुळे अनेकांची नाराजी देखील समोर आली आहे. काँग्रेसने वर्धा लोकसभा मतदारसंघ लढावा, तो इतर मित्रपक्षात सोडू नये यासाठी ठराव घ्यावा म्हणून ही सभा आयोजित करण्यात आली होती. जिल्हाध्यक्ष मनोज चांदूरकर, ज्येष्ठ नेते डॉक्टर शिरीष गोडे, शहराध्यक्ष सुरेश ठाकरे, नितेश कराळे, स्वप्ना शेंडे, धर्मपाल ताकसांडे, अशोक सेलूकर, अर्चना भोमले तसेच अन्य नेते यावेळी उपस्थित होते. यावेळी अशोक चव्हाण हे काँग्रेस सोडून गेले म्हणून त्यांचा निषेध करीत ते भाजपावासी झाले म्हणून त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यावेळी सर्व नेते शिस्तीत उभे होते, तसेच शोक व्यक्त करीत असल्याचे स्पष्ट करण्यात आले. चव्हाण हेच नव्हे तर जे जे नेते काँग्रेस पक्ष सोडून गेले त्यांच्याप्रती काही पदाधिकाऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. यास आपली संमती नव्हती. श्रद्धांजली वाहण्याचा प्रकार झाला असला तरी तसा ठराव झालेला नाही, असे जिल्हाध्यक्ष चांदूरकर म्हणाले. ही काँग्रेसची संस्कृती नाही. जे झाले ते दुर्भाग्यपूर्ण म्हणावे लागेल. हा प्रकार घडणे अनुचित म्हणावे लागेल, अशी भावना अन्य काही नेत्यांनी व्यक्त केली. मात्र माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेसला ठोकलेला रामराम चांगलाच जिव्हारी लागल्याचे दिसून येत आहे. वर्धा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या सद्भावना भवनात चक्क जिल्हाध्यक्षांच्या उपस्थितीत अशोक चव्हाण यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, लाईक शेअर देखील करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच. नमस्कार.